जय आदिवासी भाऊसवन. मागना व्हिडिओ मा आपू देख्या आरक्षण कोणला कोणला स, SC, ST, OBC, VJNT, येसना म कोण कोण ये आपू ता देख्या. तर आता हाय देखूत आपली ST कॅटेगिरी म दुसरा कोणला समावेश कर्या तर आपला काय नुकसान होई. तर चला मग व्हिडिओ सुरू करूत. तुमन मागना व्हिडिओ मा देखीत लिया वश्या, आपली ST कॅटेगिरी म 45 पेक्षा जास्त जाता सत. ना देख्या वश्या तर यूट्यूब चॅनलवर जायसन देखी लेजा. 45 पेक्षा जास्त म्हणजे तुम 50 धरीसन चाला. आता 50ला दोन ग्रुप म वाटूत. पहिला ग्रुप जेसनी परिस्थिती चांगली आहे आणि दुसरा ग्रुप जेसनी परिस्थिती खराब आहे. म्हणजे असं 25-25 जातासना अलग दोन ग्रुप बनावत. तर हाव दुसरा ग्रुप जेसनी गरीब परिस्थिती स, जेसना म आपू भिल पण येत. आपली गरीब परिस्थिती स म्हणून आपला एवढा शिक्षण काय व्हयना, जसा ये एक नंबरवाला ग्रुप ना वय, जेसनी परिस्थिती चांगली स. उदाहरण, आपलं पोरसना शिक्षण फक्त 12वी पर्यंत वय. गैर कमी पोरं होईत जेसना शिक्षण MSCIT, ITI, diploma N लागून जात हुई. ये एक नंबरवालासना शिक्षण आपलापेक्षा जास्त वय, कारण की यसनी परिस्थिती चांगली आहे आणि यसना मांग कसाना ताण राहीना, ये पुरा टाइम देऊ शकत आपला भरत्या मारासाठी, शिक्षण करासाठी. पण आपला तसा नाही, आपू काम बी करत, शिक्षण बी करत, भरत्या बी मारत. समजी ल्या, ST कॅटेगिरी ना 10 जागा सत, तर त्या 10 जागासाठी पहिला ग्रुपवाला आणि दुसरा ग्रुपवाला मग कॉम्पिटिशन रही. तर ये पहिला ग्रुपवाला यसनी परिस्थिती चांगली स म्हणून येणं जास्ती टाइम देऊ शकत अभ्यासला, ग्राउंडला. आणि हे जे दुसरा ग्रुपवाला स यसनी गरीब परिस्थिती स, ये गैरा कमी टाइम देत. तर या दोन्ही ग्रुपस मग कॉम्पिटिशन रही त्या 10 जागासाठी. आणि जेना शिक्षण चांगला स, जो टाइम देल अभ्यासला, जो ग्राउंडला टाइम देल, तेसला तर लागणारच लागणार स, कारण की ते आपल्यापेक्षा जास्त शिकेल आणि तेसनी परिस्थिती चांगली आपल्यापेक्षा. चांगली परिस्थितीमुळं तेसला जास्ती टाइम देता येई ग्राउंडला, अभ्यासला. आपला तसा नाही. आपला पोऱ्या काम कर, कारण की आपली गरीब परिस्थिती स आणि शिक्षण करेल रे फक्त 12वी पर्यंत.
किंचित लोक असं होईत जे जास्त शिकत होईत, MSCIT करत होईत, ITI करत होईत, डिप्लोमा करत होईत. ये दोन्ही ग्रुपस मग कॉम्पिटिशन स, पण कॉम्पिटिशन ना आपला गरीब परिस्थितीवालसवर एवढा प्रभाव पडना, कारण येसनी लोकसंख्या जास्त नास, गैरी कमी लोकसंख्या स येसनी, जास्त चांगली परिस्थितीवालसनी. तरी बी STन्या 10 जागासमिंग चार पाच जाग्या आपला नशीबमा रतज. आणि जर आपली ST कॅटेगिरी म दुसरा कोणी जर घुसना, तर या चार जाग्या बी आपला नशीब नात मग. कारण पहिली बात तर येसनी लोकसंख्या काय कमी नास, आणि दुसरी येसनी परिस्थिती आपल्यापेक्षा थोडी चांगली स. तिसरी बात कॉम्पिटिशन वाढीजी. आणि तुम्हाला माहिती आहे का, ST category म आज कोण कोण येवाना म्हण? धनगर समाज पण येवाना म्हण, कुर्मी समाज पण येवाना म्हण. एक जर घुसना तर ये दुसरं बी तयार असत मग घुसाला, म्हणून कोणलाच घुसू देवाना. तर भाऊसवन, ST म्हणजे शेड्यूल ट्राईब्स आणि ट्राईब्सना अर्थ आदिवासी, म्हणजे ST category आदिवासीसाठी स. येसना मग दुसरा कोणला येऊ देवाना. तर तुम्हाला समजी गया हुई आपलासाठी आरक्षण कितला इम्पॉर्टंट स. अन दुसरा कोणता समाज जर आपला मग घुशी तर त्याला येऊ देवाना, हाय बी गैरा इम्पॉर्टंट स. तर भेटूत मग नेक्स्ट व्हिडिओ मग. तोपर्यंत जय जोहार, जय आदिवासी, जय भीम.